नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक छोटंसं पण मनाला भिडणारं सत्य सांगणार आहे. आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यात संकट येतात. कधी परिस्थिती कठीण होते, कधी लोक साथ सोडतात आणि कधी आपल्या स्वतःच्या मनाशीच आपण हरतो. पण खरं सांगायचं तर या सगळ्याला आपणच जबाबदार नसतो. जीवनाची रीतच अशी आहे, ते आपल्याला परीक्षा घेते, आपल्याला तोडते, फक्त आपल्याला घडवण्यासाठी. कधी कधी आपण पडतो, आपल्याला अपयश येतं आणि आपण विचार करतो की आता सगळं संपलं. पण लक्षात ठेवा, पडणं म्हणजे हार नाही, पडणं म्हणजे उठण्यासाठीचा पहिला टप्पा आहे. आज तुम्ही कितीही संघर्ष करत असाल, कितीही अंधारातून जात असाल, तरीही विश्वास ठेवा, उद्याचा सूर्य तुमच्यासाठी नक्की उगवेल. कारण अंधार कितीही गडद असला तरी सूर्योदय थांबत नाही. आयुष्यातील प्रत्येक अपयश आपल्याला एक धडा शिकवतं. ज्यांनी आपल्याला तोडलं त्यांच्यामुळेच आपण मजबूत होतो. ज्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला नाही त्यांच्या नकारामुळे आपण स्वतःवर विश्वास ठेवायला शिकतो. म्हणूनच कुणीही काहीही बोललं तरी स्वतःवरचा विश्वास कधी ढळू देऊ नका. कारण यश पैशात नसतं, तर आपल्या मेहनतीत, आपल्या प्रामाणिकपणात आणि आपल्या चेहऱ्यावरच्या त्या आत्मविश्वासाच्या हास्यात असतं. मंडळी, लक्षात ठेवा, जग जिंकण्यापेक्षा स्वतःला जिंकणं मोठं असतं. लोकांना उत्तर देण्यापेक्षा आपल्या कृतींनी त्यांना पटवणं मोठं असतं आणि हार मानण्यापेक्षा पुन्हा उभं राहणं हेच खरं यश आहे. म्हणून आजपासून स्वतःशी वचन द्या, कितीही अडचणी आल्या तरी आपण हार मानणार नाही. आपण रडू, आपण थकू, पण थांबणार नाही. कारण हेच आयुष्याचं खरं सौंदर्य आहे.